नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा RNN news Marathi. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांचा जन्मोत्सव सोहळा व दिग्गज अभ्यासिकेचे उद्घाटन संपन्न. हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मोत्सव सोहळा व दिग्गज अभ्यासिकेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात गडदे नगर इटावा वार्ड पुसद येथे संपन्न झाले. नगरीचे भूमिपुत्र, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंती सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी हॅलो पुसद साप्ताहिकाचे संपादक तथा हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ पुसदचे सदस्य, रणसंग्राम यूट्यूब चॅनलचे संपादक रमेश चव्हाण पाटील हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश चव्हाण पाटील यांच्या हस्ते पुसद नगरीचे भूमिपुत्र, हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पद भूषविलेले माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन केले. स्वर्गीय नाईक साहेब यांना नतमस्तक होत जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिली. स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या जयंती सोहळ्याचे औचित्य साधून दिग्गज अभ्यासिकाचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश चव्हाण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. अभ्यासिकेमध्ये 121 विद्यार्थी बसतील अशी सुसज्ज व्यवस्था करण्यात आली आहे. प्रस्ताविक कैलास पवार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय राठोड सर यांनी केले. दिगंबर जीवला राठोड यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. RNN news Marathi, Pusad.